शिरोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते, हनुमान विकास सेवा सोसायटी, हनुमान नगरी सहकारी पतसंस्था, हनुमान भाजीपाला खरेदी विक्री संघ, गणेश दूध संस्था आदी संस्थांचे संस्थापक सर्जेरावजी सदाशिव शिंदे अण्णा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल रामचंद्र शिंदे, तालुका अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिरोळ. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत वाढली गुळाला मागणी. कोरोनानंतर आरोग्यासाठी गुणकारी असलेल्या गुळाचे महत्त्व अधोरेखित. गेल्या 5 वर्षात निर्यातीत 5 पट वाढ. कोल्हापूर जिल्ह्यातील गूळ व्यवसायाला घरघर लागली असली तरी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत गुळाला मागणी वाढली आहे. कोरोना संसर्गानंतर आरोग्यासाठी गुणकारी असलेल्या गुळाचे महत्त्व अधोरेखित झाल्याने परदेशात गुळाच्या सेवनामध्ये वाढ झाली आहे. विशेषतः आखाती देशांमधून जास्त मागणी आहे. गेल्या 5 वर्षातील निर्यातीची आकडेवारी पाहता महाराष्ट्रातून होणाऱ्या गुळ निर्यातीत सुमारे 3 पट तर देशातून होणाऱ्या निर्देशित 5 पट वाढ झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात एकीकडे 1100हून अधिक गुऱ्हाळ घरी होती, मात्र कालांतराने जिल्ह्यात साखर कारखानदारी वाढत घेतली गेली. गुऱ्हाळ घरापेक्षा अधिक दर कारखान्याकडून मिळून लागल्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या कारखान्यांना ऊस घालण्याकडे कल वाढला. यामधून जिल्ह्यातील गूळ व्यावसायिक समोर संकटे निर्माण होत गेली. कुशल कर्मचाऱ्यांचा वणवा, उत्पादन खर्चांच्या तुलनेत मिळणारा कमी दर, गुळव्याची कमतरता अशी अनेक आव्हाने गूळ व्यावसायिकांसमोर उभी राहिल्याने जिल्ह्यातील गूळ उत्पादकांची संख्या कमी होत गेली. सध्या जिल्ह्यात केवळ 10 टक्क्याहून अधिक गूळ व्यवसाय सुरू आहेत. मागील हंगामात जिल्ह्यात कशीबशी 87 गुऱ्हाळाची धुराडे पेटली, ही जिल्ह्यातील गूळ व्यावसायिकांची वस्तुस्थिती आहे. तसेच कोल्हापूर बाजार समितीत नियमित निघणारे गूळ सौदा यंदा अनियमित स्वरूपात सुरू राहिली. त्यामुळे पुढील काळात जिल्ह्यातील गुळघरे सुरू राहतील का नाही अशी भीती निर्माण झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात गूळ व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावर असला तरी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मात्र गुळाच्या मागणीत चांगलीच वाढ होतानाचे चित्र दिसत आहेत. विनोद शिंगे, कुंभोज.